प्रतिमूर्ती श्री शिवमहापुराण या पवित्र प्रांगणामध्ये भगवान महाकालेश्वराच्या या दिव्य दरबारामध्ये आपण सर्वजण ही दुःखहरणी, प्रपंचातील व्यथा संपवणारी शिवमहापुराण कथा श्रवण करत आहोत. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये, मोठ्या प्रसन्नतेमध्ये हा सोहळा आपण संपन्न करतोय. परंतु यावर्षी या सोहळ्यामध्ये सिद्ध चैतन्य बापू व मोठे बाबांची कमी आपल्याला रोज भासते. गेल्या वर्षी मोठे बाबाही होते, सिद्ध चैतन्य बापूही होते आणि संतांच्या येण्याने वातावरण किती पवित्र होतं. संत आल्यानंतर वातावरण कसं बदलतं, वातावरणामध्ये नवचैतन्य कसं निर्माण होतं हे आपल्याला गेल्या वर्षी नक्कीच कळालं असेल. परंतु अतिव्यस्तता, अति धावपळ असल्यामुळे यावर्षी पूर्ण 7 दिवस बापूंचं थांबणं शक्य नाहीये. तरी हा सोहळा आपण मोठ्या आनंदामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न करत आहात. यामध्ये हा सर्व परिवार, या परिवाराकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि मोठं योगदान अमोल स्वामीजींचं, त्यांचीही खूप मोठी धावपळ या कार्यक्रमाकरता आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो, त्यांच्याकरताही टाळ्या वाजवा. आणि आता मला वाटतं जालन्याची पूर्ण जिम्मेदारी अमोल स्वामीकडेच आहे, बापूंचं येणं इकडं जास्त होणार नाही. आता आपण कालच्या कथाप्रसंगामध्ये शिवमहापुराण श्रवणाचे काही नेम श्रवण करत होतो. महादेवाला काय प्रिय आहे, महादेवाला काय अप्रिय आहे, महादेवाची आराधना केल्यानंतर काय प्राप्त होतं. आणि एक सांगू, महादेवाने मला काही द्यावं यापेक्षा मी त्या योग्यतेचा आहे का याचा अगोदर विचार करावा. कधी कधी उपवास करून, कधी कधी साधना करून, आराधना करून कधी कधी जर काही नाही मिळालं तर माणसं म्हणतात मी एवढे प्रदोष केले, मी एवढी सोमवार व्रत करते, महिन्याची शिवरात्र मला येईन म्हणले, महादेवाकडे जे मागितले ते दिलं नाही. त्यावेळी कधी कधी स्वतःला प्रश्न करायचा, मी खरंच त्या योग्यतेचे आहे का?
आणि ज्यावेळी व्रत करता त्यावेळी त्या व्रतामध्ये काही त्रुटी नाही झाली पाहिजे. प्रदोष जर करत असाल, शिवरात्री जर करत असाल तर त्या दिवशी म्हणले सूर्य उदय होण्या अगोदर तुमचं स्नान व्हावं. आता उठतात 7:30-8 वाजता सगळे माणसं सूर्यमुखी झाले. शास्त्र सांगतं ज्या दिवशी व्रत आहे त्या दिवशी जर तुम्ही सूर्य उदयानंतर स्नान केलं तर म्हणले त्या व्रताचं 50% पुण्य सकाळी सकाळी संपतं. म्हणून कुठलाही व्रत, कुठलाही उपवास करताना त्या दिवशी कायम लक्षात ठेवायचं, त्या दिवशी जर सूर्य उदयानंतर आपलं स्नान झालं की समजायचं व्रताचं पूर्ण पुण्य नाही. व्रताचे आणखी काही नियम आहेत, म्हणले ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी राग नाही आला पाहिजे. आणि नेमकं हिला शिवरात्रीच्या दिवशी वाटतं मुलगा खाऊ का नवरा खाऊ, त्या दिवशीच टेम्परेचर हाय होतं. उपवासाच्या दिवशी जर राग आला तर शास्त्र म्हणतं उपवासाचे 3 महिने केलेले उपवासाचं पुण्य संपतं. किती महिने? 3 महिने. महादेवाला प्रसन्न करण्याकरता खूप नियम आहेत. शाळेत जर जायचं म्हणलं तर त्या शाळेच्या नियमामध्ये जावं लागतं. जो युनिफॉर्म आहे, कोणता ड्रेस घालून जमत नाही, जसा बूट शाळेचा आहे तसाच बूट घालायला लागतो. एका शाळेत जाण्याकरता जर एवढे नियम आहेत तर आम्हा तुम्हाला महादेवापर्यंत जायचंय, किती नियम पाळावे लागतील. म्हणून ज्या दिवशी उपवास करता त्या दिवशी राग नाही आला पाहिजे, क्रोध नाही आला पाहिजे. आणि गडबड तर त्याच दिवशी जास्त होते. आणि म्हणते मग सोमवार केले, प्रदोष केले, महादेवाने मला काही दिलं नाही, काही दिलं नाही. महादेव देणाराच देव आहे. एक सांगू, मागितल्यानंतर देतो तो देव आहे आणि न मागता देतो तो माझा महादेव आहे. मागितल्यानंतर देणारे देव आहेत, माझे महादेव न मागता देणारे आहेत. परंतु त्या अगोदर काही क्वालिटी आपल्यामध्ये यावं लागतील, काही क्वालिटीची आवश्यकता आहे. एक सांगू, दिलेली वस्तू जर तुम्हाला ठेवता आली नाही तर देव म्हणून देऊन उपयोग काय?
सुख जरी दिलं तरी पचवता आलं पाहिजे. सुख सुद्धा सगळ्याला पचवता येत नाही. श्रीमंती दिली तर सगळ्यालाच पचवता येते असं नाहीये. महादेवाच्या कृपेनं चांगली जर गाडी मिळाली ती हे गाडी बसल्या की लगेच कट मारते, याला याला कट मार, त्याला कट मार. तुला महादेवाने कट मारायला गाडी दिली काय? ज्यावेळी महादेव देतो त्यावेळी तुम्हाला ते पचवता आलं पाहिजे. आणि मी तर म्हणतो सुख पचवणं खूप अवघड आहे, दुःख पचवणं तरी शक्य आहे. दुःख पचवता येतं माणसाला, सुख पचवता येत नाही. आणखी जवळ येऊन बोलू, श्रीमंती पचवणं अवघड आहे, गरिबी पचते. एक जणाला 50 लाखाची लॉटरी लागली. किती? लॉटरीचं तिकीट घरी आलं आणि बायकोने विचार केला, रोज मजुरी करणारा याला जर अचानक 50 लाख रुपये मिळाले असं कळालं तर म्हणले अटॅक येऊन मरायचं. बायको हुशार होती. ते का स्वामींजीकडे गेले आणि स्वामीजीला म्हणू लागली, आम्हाला 50 लाखाचं तिकीट लॉटरी लागली, परंतु मला माहिती आहे माझ्या पतीने एवढे पैसे पाहिलेले नाहीत. अचानक जर एवढे पैसे त्यांनी पाहिले तर मला नाही वाटत त्यांना ते पचवता येतील. एक काम करा म्हणले, उद्या माझ्या घरी या, आम्ही दोघं समोर बसू, तुम्ही जसं प्रवचन सांगता तसं प्रवचन सांगा आणि त्या प्रवचनामध्ये तुम्हाला कसं सांगायचं पटवून ते सांगा. जर तुम्हाला 50 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करताल, पैशाचं कसं कसं नियोजन करताल, असं थोड्या वेळ प्रवचन द्या. ते ब्राह्मण देवता म्हणले ठीक आहे मी प्रवचन देईल, पण प्रवचन दिल्यानंतर मला काय मिळेल? ती म्हणले जर तुम्ही व्यवस्थित पटवून दिलं तर अर्धे 25 लाख तुमचे. महाराज ब्राह्मणाने 25 लाख आकडा ऐकला आणि ब्राह्मणच अटॅकने गेला. त्याने विचार केला रोज 200-500 मिळतात आणि आज अचानक 25 लाख. म्हणून माझ्या महादेवाने तुम्हाला जे दिलंय ते तुमच्या योग्यतेने दिलंय. म्हणून कधी तिरस्कार करू नका, कधी महादेवाला दोष देऊ नका. महादेवाने मला हे दिलं नाही, महादेवाने तुला जे दिलंय ते तुझ्या योग्य दिलंय. महादेवाने हे दिलं नाही ते दिलं नाही, कधी महादेवाकडे तक्रार करायची नाही. उलट महादेवाला धन्यवाद द्यायचे. डमरू वाले त्रिशूल वाले तेरा शुक्रिया, तूने जीवन में सब कुछ दिया.
वाले त्रिशूल वाले तेरा शुक्रिया,
श्री महाकाल भगवान उमापती महादेव हर हर महादेव, हर हर महादेव. भगवान सत्य म्हणतात, ऋषींनो, महादेव असा एक देव आहे की सहज देणारा देव आहे, सहज.
जेवढ्या लवकर महादेव देतात तेवढ्या लवकर इतर देवता देत नाही. आणि एक सांगू, माझ्या महादेवाची जेवढी पूजा सोपी ना तेवढी कोणत्याच देवाची नाही. लवकर प्रसन्न होणारा देव. कोणी महाराज एक लोटा जल वाहिलं तरी प्रसन्न, कोणी मंदिरातला घंटा चोरून नेला तरी. फक्त जाताना प्रयोग करू नका. हा, लिंग पुराणामध्ये कथा आली ना, सहज प्रसन्न होणार. बेल वाहा म्हणले इतर देवाला ताजं फुल लागतं, माझ्या महादेवाला 6 महिने एक बेल चालतं. किती महिने? 6 महिने. तेच बेल अर्पण करा महाराज, पाण्यामध्ये बुडवा, तेच पुन्हा धुवून अर्पण करा, 6 महिन्यापर्यंत एक बेल. इतर देवाला ताजं ताजं फुल लागतं. सरळ पूजा. म्हणले इतर देवाला नैवेद्य वेगवेगळा लागतो, माझ्या महादेवाला म्हणले केवळ एक लोटा, एक तांब्या घेऊन जा आणि जल अर्पण करा, पाण्यामध्ये संतुष्ट. सरळ देव, लवकर प्रसन्न होणारा देव माझा महादेव. भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, या महादेवाला आळवण्याकरता जास्तीची काही आवश्यकता नाही. म्हणले महादेवाला आळवण्याकरता म्हणले सत्य अति महत्वाचं आहे. सत्याचं पालन केलं लवकर लवकर प्रसन्न होतो देव. म्हणून मी काल सांगितलं, काही झालं तरी 7 दिवस खोटं बोलल्याशिवाय, काही झालं तरी 7 दिवस खोटं बोलायचं नाही. आज सकाळीच सुरुवात खोट्याने झाली. शेजारीन म्हणली किती वाजता उठल्या, ही म्हणली 5ला, उठली होती 5:30ला. महादेवाला अतिप्रिय सत्य आहे, महादेवाला खोटं चालत नाही. म्हणून पूर्वीचे लोक जर कोणी काही लबाडी केली, कोणी काही चोरी केली तर त्याला म्हणजे चल शिवमंदिरामध्ये, आणि शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर गंगाजली हातात घेऊन सांग तू ही चोरी केली नाही, तू ही लबाडी केली नाही. महाराज जर खोटी शपथ वाहिली महादेवाच्या मंदिरात, जर खोटं बोलला महाराज संपला. महादेवाला असत्य चालत नाही, महादेवाला खोटं चालत नाही, आणि आपल्याला खोट्याशिवाय जमत नाही. आणि मग म्हणते मी सोमवार करते, कसं मला महादेव भेटना. तुला महादेव भेटत असतो का? मनोकामना पूर्ण पूर्ण होईल, परंतु महादेवाला जे प्रिय ते करावं लागेल. महादेवाला सत्य अतिप्रिय.
ईश्वर सत्य है, ही शिव है, शिव ही सुंदर है। जागो उठ कर देखो, जीवन ज्योत जागर है। सत्यं शिवं सुंदरम, शिवं सुंदरम, सुंदरम। सत्यं शिवं सुंदरम। काशी में शिव वृंदावन में दया करो प्रभु एक पने सब, दया करो प्रभु एक पने सब, सबका एक नाता। राधा मोहन शरण सत्यम शिवम।
महादेवाला अतिप्रिय सत्य. खोटं नाटं महादेवाला चालत नाही. सरळ पूजा आहे महादेवाची, सरळ. म्हणले जास्ती काही अर्पण करायची आवश्यकता नाही, फक्त भाव स्वच्छ. म्हणले सरळ एकदम साफ साफ मनाचा माणूस महादेवाला आवडतो. आणखी जवळून बोलू का, महादेवाला आतल्या गाठीचा माणूस जमत. आता कळालं का लवकर? आतल्या गाठीचा माणूस महादेवाचा होऊ शकत नाही. महादेव सरळ देव आहे. किती सरळ आहे, पुराणामध्ये वर्णन आलं. म्हणले महादेवाला प्रसन्न करण्याकरता एकदा भस्मासूर आला आणि यांनी महादेवाला प्रसन्न केलं. महादेवाला प्रसन्न केल्यानंतर महादेव म्हणले माग आता काय पाहिजे, आता काय मागावं याला कळावं की नाही. बाजूला पार्वती उभी होते. कोण उभी होती बाजूला? पार्वती. आता याचं मन बदललं आणि याने महादेवाकडे काय मागितलं? महाराज जगतामध्ये सरळ आणि लवकर देणारा देव. महाराज ज्यावेळी पार्वतीला पाहिल्यानंतर याचे मन बदललं, महाराज वरदान मागितलं होतं याने महादेवाकडे, मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो भस्म होईल. आणि यांनी वरदान मागून घेतलं. महादेव म्हणले तथास्तु, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. बाजूला पार्वती उभी होती, पार्वती पाहिल्यानंतर याचं मन बदललं. याने विचार केला महादेवाला भस्म करतो पार्वती. असे बरेचसे भस्मासूर आहेत बर. दुसऱ्याचं ज्यावेळी तुम्हाला घेऊ वाटेल समजायचं आपण भस्मासूरच आहे. तुमच्या मनात काय भस्मासूर मेला काय? जालन्यात सुद्धा भस्मासूर आहे. तुम्ही म्हणाल आम्हाला दिसला नाही, तुम्हाला कसा दिसेल? ज्या व्यक्तीला दुसऱ्याची वस्तू आवडल त्याने समजायचं आपण भस्मासूर आहेत. मग काही असू शकतं, ते गाडी असू शकते, बंगला असू शकतो, काय जे आवडेल ते तुमच्या प्रारब्धामध्ये जेवढं आहे ते सोडून दुसऱ्याचं तुम्हाला आवडलं की समजायचं तुम्ही. आता घरी गेल्यानंतर विचारा मनाला. ज्यावेळी यांनी महाराज महादेवाच्या बाजूला सुंदर पार्वतीला पाहिलं, पार्वतीला पाहिल्यानंतर याने विचार केला महादेवाला भस्म करतो पार्वती. अरे महाराज वरदान देऊन महाराज याने पहिला प्रयोग महादेवावर करायचा ठरवला. महादेव पुढे पळतात आणि भस्मासूर पाठीमागे.
भगवान विष्णूने विचार केला, आज जरा गडबड झाली महादेवाकडून म्हणले. काही अंतर महादेव पळत होते, मार्गामध्ये भगवान विष्णू आले आणि विष्णू म्हणले बरं बरं द्या वरदान म्हणले, पळा म्हणले आता नुसतं. म्हणले देताना जसा मी विचार करतो तसा काही विचार करून देत जा. म्हणले कोणी आलं का तथास्तु, कोणी आलं का तथास्तु, कोणी आलं का तथास्तु. जरा विचारपूस करत जा, जरा माणूस पाहून वरदान देत जा. महादेव पुढे पळतात आणि भगवान विष्णू मजा घेऊ लागले. आता बऱ्याच वेळ पळून झाल्यानंतर भगवान विष्णूने विचार केला, आता मला काहीतरी मदत करावी लागेल. म्हणून महाराज भगवान विष्णूने ब्राह्मणाचं रूप धारण केलं आणि त्या भस्मासुराला म्हणले कशा करता पळतो? तो भस्मासूर म्हणला मी याला भस्म करून याची पत्नी. अरे म्हणले बाबा मला वाटतं तुला याने वरदान दिलं वाटतं की ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. अरे बाबा म्हणे याचं काही ऐकू नको, या बाबाने मलाही अगोदर असंच वरदान दिलं होतं आणि मला बी असंच पळवलं, हा काही थकत नाही काही नाही, याला दम लागत नाही. अरे म्हणले तू पळून पळून अटॅक येऊन मरशील म्हणले, पण त्याला दम लागायचा नाही. कारण भगवान कृष्ण, या कृष्णाची वाणी अशी आहे महाराज, ज्याला एकदा कृष्ण महाराज जो कृष्णाजवळ गेला तो कृष्णाचा झाला. आज याची वाणी ऐकली आणि ज्यावेळी भगवान श्रीकृष्णाची वाणी ऐकली महाराज, त्या भस्मासुराला वाटलं खरं आहे, हा सांगतो ते बी खरं आहे, किती वेळचा हा पुढे पळतोय, मी पाठीमागं पळतोय, काही केल्या हा माझ्या हाती लागत नाही, याचा अर्थ असंच काहीतरी असला पाहिजे. आणि तेवढ्यात भगवान विष्णू म्हणले एक काम कर म्हणले, तुला जर माझ्यावर विश्वास नसेल ना तर एक काम कर म्हणले, एक प्रयोग कर म्हणले. काय म्हणले, तुझ्या डोक्यावर हात ठेव. हा भस्मासूर म्हणला मला काय तुम्ही फसवता का म्हणे. अरे म्हणले तुझा माझ्यावर विश्वास नाही का? अरे म्हणे तू डायरेक्ट डोक्यावर ठेवू नको, असा वरती धर म्हणले, डोक्यावरती हात धर, जर गरम लागलं की समजायचं वरदान खरंय. आणि भस्मासुराने असं ऐकून वरती हात धरला, महाराज आता गरम लागलं नाही. आणखी म्हणले खाली घे, आणखी खाली, आणि खाली करत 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 महाराज यांनी स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला, जळून भस्म झाला.
या कथेतून तुम्ही बाकी काही घेऊ नका. महादेवाने जरी काही तुम्हाला दिलेलं असलं तरी शास्त्र म्हणतं जर तुम्ही त्याचा वापर विपरीत करू लागले की तुम्ही एक दिवस भस्म होणार, तुम्ही स्वतःला संपवणार. मला सांगायचा भाव हा होता, केवळ महादेव माझा सरळ देव आहे. म्हणजे महादेवाकडे कोणी जरी आला तरी खाली हात जात नाही, कोणी खाली हात आतापर्यंत गेलं नाही, आतापर्यंत निराश कोणी झालं नाही. म्हणले इतर देवताची आराधना फक्त साधू संत मुनी करतात, माझ्या महादेवाची आराधना राक्षस सुद्धा करतात. असा सरळ देव माझा महादेव. परंतु माझ्या महादेवाला अतिप्रिय जर काय असेल तर म्हणले सत्य अतिप्रिय. म्हणले खोटं महादेवाला चालत नाही. भगवान सूर्य म्हणतात ऋषींनो, एक वेळा महादेवाला महादेवाची पत्नी सती खोटं बोलले आणि महादेवाने सतीचा त्याग केला. किती वेळा बोलली होती? एकच वेळा. एक बार त्रेता युग माई, एक बार
त्रेता युग माही, एक बार त्रेता युग माही, एक बार त्रेता युग माही.
शंभू गए कुंभजरी पाई,
शंभू गए नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. संत सती जगा जननी भवानी, संत सती जगा जननी भवानी,
म्हणतात ऋषींनो, म्हणले एक वेळा सती आणि महादेव कथा श्रवण करण्याकरता गेले. म्हणून कथेचा नियम आहे बरं, कथा श्रवण करण्याकरता ज्यावेळी जाता त्यावेळी दोघा पती पत्नीनं जावं. आता ज्यांचे ज्यांचे महादेव आले नाही त्यांनी उद्या घेऊन या.
आता नेमक्या देव जोड्या बी अशा उलट्या लावतो. हिला आवडतो महादेव आणि त्याला आवडते शांताबाई. देव लय विचित्र आहे, देव खरंच लय विचित्र. ही बिचारी रोज महादेवाला पाणी घालायला जाते आणि ही बाहेर गेली का तो टीव्ही लावतो आणि टीव्ही लावले का शांताबाई गरकेन फिरकेन त्याच्या घरातच चालू होतं. जोडी लावताना देवाने महाराज प्रत्येकाचे क्वचित अशा जोड्या आहेत, म्हणून ज्यांचे ज्यांचे महादेव इथं उपस्थित आहेत त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा. ज्यांचे ज्यांचे महादेव आले त्यांना खरोखर धन्यवाद. आणि महादेवाला प्रार्थना करा की प्रत्येक जन्मात हेच महादेव द्या, असेच महादेव कथा कीर्तन चांगलं ऐकणारे, चांगलं बोलणारे, चांगलं करणारे, दान धर्म करणारेच महादेव. ज्यांचे आले त्यांना धन्यवाद, ज्यांचे राहिले त्यांना उद्या घेऊन या. नाही आले तर शेवटी आरतीला तरी चला म्हणा, आणि नाहीच आले 7 दिवस तर घरी त्यांचीच आरती करा. हा, ते बी तुमचे महादेवच आहेत. शास्त्र म्हणतं जी पत्नी आपल्या पतीला कथामध्ये घेऊन जाते ती धर्मपत्नी आहे. म्हणून मंदोदरीला धर्मपत्नी म्हटलं. मंदोदरी शेवटपर्यंत रावणाला म्हणत होती, रामाला शरण जा, रामाला शरण जा, रामाला शरण जा. रावणाने ऐकलं. प्रत्येक मंदोदरी म्हणते शिवकथेला चला, शिवकथेला चला, शिवकथेला चला. ऐकत नाही कोण?